बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या अडुसष्ट मतदारसंघांचं आरक्षण आज जाहीर झालं. अनुसूचित जातीसाठी नऊ पैकी पाच महिला, ओबीसीच्या अठरापैकी नऊ महिला आणि सर्वसाधारण गटासाठी एकोणीस असे चौतीस मतदारसंघ महिलांसाठी राखीव झालेत, तर एकवीस मतदारसंघ खुले झाले आहेत. चंदगड आणि भुदरगड तालुक्यातील जिल्हा परिषदेचे सर्व मतदारसंघ महिलांसाठी राखीव झालेत, तर आजऱ्याचे दोन्ही मतदारसंघ खुले झालेत. हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ हा एकच मतदारसंघ सर्वसाधारण गटासाठी खुला झालाय. करवीर तालुक्यातील बारापैकी सात मतदारसंघ सर्वसाधारण गटासाठी खुले, तीन मतदारसंघ खुल्या गटातील महिलेसाठी, तर उर्वरित दोन मतदारसंघ ओबीसी महिलेसाठी राखीव झालेत. त्यामुळं करवीरमध्ये खुल्या गटात तुल्यबळ लढती होतील. एकीकडे जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद पहिल्या अडीच वर्षांसाठी सर्वसाधारण गटातील महिलेसाठी आरक्षित झाले. त्यामुळं अनेक दिग्गज आपली पत्नी, बहीण, मुलगी आणि सुना यांना उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न करण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या अडुसष्ट गटांसाठी म्हणजेच मतदारसंघाचं आरक्षण आज निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार काढण्यात आलं. जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि उपजिल्हाधिकारी संपत खिलारी यांच्या उपस्थितीत आरक्षण सोडत काढण्यात आली. त्यामध्ये अनुसूचित जातीसाठी नऊ मतदारसंघ निश्चित झालेत. त्यापैकी पाच मतदारसंघ महिलांसाठी राखीव झाले. ओबीसीच्या अठरापैकी नऊ मतदारसंघावर महिला आरक्षण पडलंय. खुल्या गटासाठी चाळीस मतदारसंघ असून त्यापैकी एकोणीस मतदारसंघात महिला राज येणार आहे. करवीर तालुक्यातील उजगाव, पाचगाव, गोकुळ शिरगाव, सडोली खालसा, निगवे खालसा, वडणगे आणि पाडळी खुर्द हे मतदारसंघ खुले झालेत. त्यामुळं या ठिकाणी हाय व्होल्टेज लढती होतील. कळंबा, शिंगणापूर आणि सांगरूळ हे मतदारसंघ खुल्या गटातील महिलेसाठी आरक्षित झालेत. चंदगड आणि भुदरगड तालुक्यातील सर्वच मतदारसंघ महिलांसाठी राखीव झालेत, तर आजऱ्यातील दोन्ही मतदारसंघ खुले झालेत. हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ हा एकच मतदारसंघ खुला झाला असून उर्वरित मतदारसंघ विविध प्रवर्गासाठी आरक्षित झाले आहेत. जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद पहिल्या अडीच वर्षांसाठी सर्वसाधारण गटातील महिलेसाठी आरक्षित झालंय. त्यामुळं यावेळी महिला गटातही चुरशीनं निवडणूक होईल. आता पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून जिल्हा परिषदेचा गट क्रमांक, मतदारसंघाचं नाव आणि त्या मतदारसंघातील आरक्षणाची तालुका निहाय स्थिती याप्रमाणे. शाहूवाडी मतदारसंघ क्रमांक एक, मतदारसंघ नाव शित्तूर तर्फ वारुण, आरक्षण सर्वसाधारण. मतदारसंघ क्रमांक दोन, मतदारसंघाचं नाव सरूड, आरक्षण ओबीसी नागरिकांचा मागास प्रवर्ग. मतदारसंघ क्रमांक तीन बांबवडे, ओबीसी नागरिकांचा मागास प्रवर्ग.
मतदारसंघ चार आंबार्डे आरक्षण सर्वसाधारण महिला. panhala मतदारसंघ क्रमांक पाच सातवे आरक्षण सर्वसाधारण. मतदारसंघ क्रमांक सहा कोडोली आरक्षण सर्वसाधारण. मतदारसंघ सात पोर्ले तर्फ ठाणे आरक्षण सर्वसाधारण. मतदारसंघ आठ यवलूज सर्वसाधारण महिला. मतदारसंघ नऊ कोतोली आरक्षण ओबीसी महिला. मतदारसंघ क्रमांक दहा कळे आरक्षण ओबीसी महिला. हातकणंगले तालुका मतदारसंघ क्रमांक अकरा घुणकी आरक्षण ओबीसी महिला. मतदारसंघ क्रमांक बारा भादोले आरक्षण अनुसूचित जाती महिला. मतदारसंघ क्रमांक तेरा कुंभोज आरक्षण सर्वसाधारण महिला. मतदारसंघ क्रमांक चौदा आळते अनुसूचित जाती महिला. मतदारसंघ क्रमांक पंधरा शिरोली पुलाची ओबीसी नागरिकांचा मागास प्रवर्ग. मतदारसंघ सोळा रुकडी आरक्षण अनुसूचित जाती. मतदारसंघ सतरा रुई आरक्षण अनुसूचित जाती. मतदारसंघ अठरा कोरोची आरक्षण सर्वसाधारण महिला. मतदारसंघ एकोणीस कबनूर आरक्षण अनुसूचित जाती. मतदारसंघ वीस पट्टणकोडोली आरक्षण अनुसूचित जाती. मतदारसंघ एकवीस रेंदाळ आरक्षण सर्वसाधारण. शिरोळ तालुका मतदारसंघ क्रमांक बावीस दानोळी आरक्षण अनुसूचित जाती महिला. मतदारसंघ तेवीस उदगाव ओबीसी नागरिकांचा मागास प्रवर्ग. मतदारसंघ चोवीस आलास सर्वसाधारण आरक्षण. मतदारसंघ पंचवीस नांदणी अनुसूचित जमाती महिला आरक्षण. मतदारसंघ सव्वीस यड्राव आरक्षण ओबीसी महिला. मतदारसंघ सत्तावीस अब्दुललाट आरक्षण अनुसूचित जाती महिला. मतदारसंघ अठ्ठावीस दत्तवाड सर्वसाधारण महिला आरक्षण. कागल तालुका मतदारसंघ एकोणतीस कसबा सागाव अनुसूचित जाती महिला आरक्षण. मतदारसंघ तीस सिद्धनेर्ली आरक्षण ओबीसी महिला. मतदारसंघ एकतीस बोरवडे आरक्षण सर्वसाधारण महिला. मतदारसंघ बत्तीस म्हाकवे आरक्षण ओबीसी नागरिकांचा मागास प्रवर्ग. मतदारसंघ तेहतीस चिखली आरक्षण सर्वसाधारण महिला. मतदारसंघ चौतीस कापशी आरक्षण ओबीसी महिला.
करवीर तालुका मतदारसंघ क्रमांक पस्तीस शिये आरक्षण ओबीसी नागरिकांचा मागास प्रवर्ग. मतदारसंघ छत्तीस वडणगे आरक्षण सर्वसाधारण. मतदारसंघ सदतीस उजगाव आरक्षण सर्वसाधारण. मतदारसंघ अडतीस मुडशिंगी आरक्षण ओबीसी नागरिकांचा मागास प्रवर्ग. मतदारसंघ एकोणचाळीस गोकुळ शिरगाव आरक्षण सर्वसाधारण. मतदारसंघ चाळीस पाचगाव आरक्षण सर्वसाधारण. मतदारसंघ एक्केचाळीस कळंबे तर्फ ठाणे आरक्षण सर्वसाधारण महिला. मतदारसंघ बेचाळीस पाडळी खुर्द आरक्षण सर्वसाधारण. मतदारसंघ त्रेचाळीस शिंगणापूर आरक्षण सर्वसाधारण महिला. मतदारसंघ चव्वेचाळीस सांगरुळ आरक्षण सर्वसाधारण महिला. मतदारसंघ पंचेचाळीस सडोली खालसा आरक्षण सर्वसाधारण. मतदारसंघ सेहेचाळीस निगवे खालसा आरक्षण सर्वसाधारण. गगनबावडा तालुका मतदारसंघ क्रमांक सत्तेचाळीस तिसंगी आरक्षण सर्वसाधारण महिला. मतदारसंघ अठ्ठेचाळीस असळज आरक्षण सर्वसाधारण. राधानगरी तालुका मतदारसंघ क्रमांक एकोणपन्नास राशिवडे बुद्रुक आरक्षण सर्वसाधारण. मतदारसंघ पन्नास कसबा तारळे आरक्षण सर्वसाधारण महिला. मतदारसंघ एक्कावन्न कसबा वाळवे आरक्षण ओबीसी नागरिकांचा मागास प्रवर्ग. मतदारसंघ बावन्न सरवडे आरक्षण सर्वसाधारण महिला. मतदारसंघ त्रेपन्न राधानगरी आरक्षण सर्वसाधारण. भुदरगड तालुका मतदारसंघ क्रमांक चोपन्न गारगोटी आरक्षण सर्वसाधारण महिला. मतदारसंघ पंचावन्न पिंपळगाव आरक्षण सर्वसाधारण महिला. मतदारसंघ छप्पन्न आकुर्डे आरक्षण ओबीसी महिला. मतदारसंघ सत्तावन्न कडगाव आरक्षण सर्वसाधारण महिला. आजरा तालुका मतदारसंघ अठ्ठावन्न उत्तूर आरक्षण सर्वसाधारण. मतदारसंघ एकोणसाठ पेरणोली आरक्षण सर्वसाधारण. गडहिंग्लज तालुका मतदारसंघ क्रमांक साठ कसबा नूल आरक्षण ओबीसी नागरिकांचा मागास प्रवर्ग. मतदारसंघ एकसष्ट हलकर्णी आरक्षण सर्वसाधारण. मतदारसंघ बासष्ट भडगाव आरक्षण सर्वसाधारण. मतदारसंघ त्रेसष्ट गिजवणे आरक्षण सर्वसाधारण महिला. मतदारसंघ चौसष्ट नेसरी आरक्षण सर्वसाधारण.
चंदगड तालुका मतदारसंघ क्रमांक पासष्ट अडकूर आरक्षण सर्वसाधारण महिला, मतदारसंघ सहासष्ट माणगाव आरक्षण ओबीसी महिला, मतदारसंघ सदुसष्ट कुदनूर आरक्षण सर्वसाधारण महिला आणि मतदारसंघ अडुसष्ट तुडिये आरक्षण ओबीसी महिला.